हे आपल्याला सांगता येणार नाही. गेले दोन तीन दिवस झालं मी सुद्धा सोशल मीडिया मीडियाच्या माध्यमातून बोलण्याचा प्रयत्न तिथे करत आहे. बऱ्याच काही अशा गोष्टी झाल्या त्याचा विश्वास ठेवणं थोडंसं अवघड जातं. इथं जे काही आंदोलन उभं केलेलं आहे त्यांचं सुद्धा अनेक वर्षांचा अनुभव आहे आणि गेल्या दोन तीन दिवसामध्ये ज्या घटना घडल्या सर्व विश्वास असल्यामुळे आज ते इथं बसलेले आहेत. खरं तर पार्लमेंट इलेक्शन म्हणजे लोकसभेचं इलेक्शन जे आपलं झालंय आणि आता विधानसभेचं इलेक्शन जे झालं, या दोन इलेक्शनमध्ये चौऱ्याहत्तर लाख लोकांनी जास्त मतदान तिथे केलेलं आहे. अनेक लोक म्हणतात की तुम्ही हरलात म्हणून बोलताय, मी तर निवडून आलेलो आहे, पण जो काही अभ्यास केला, लोकांशी चर्चा केली, जे उमेदवार प्रामाणिकपणे लढत होते त्यांची लीड किती होईल अशी चर्चा आमची होत होती आणि ते सर्व उमेदवार पन्नास पन्नास साठ साठ सत्तर सत्तर हजारनी पडलेले आहेत. त्या सगळ्या लोकांची चर्चा केल्यानंतर काही आकडेवारी बघितल्यानंतर चौऱ्याहत्तर लाख हा आकडा सहा महिन्यामध्ये वाढलेला आहे. पूर्वी सुद्धा असंच घडलंय. तेरा टक्के वाढ जी सहा महिन्यामध्ये झाली, ही फार ही जी वाढ आहे ती पूर्वी साडेतीन चार दोन सात टक्क्यापर्यंत मर्यादित होती.